देवी भगवतीची उपासना करण्यासाठी नवरात्र हा सर्वात शुभ काल मानला जातो. या नऊ दिवसामध्ये आई भगवतीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. एवढेच नाही तर नवरात्रीत दान केल्याने अडथळे दूर होतात अशीही मान्यता आहे. तर आता हा दान धर्म रूप म्हणजे आता दानधर्माचा स्वरूप काय असावा, असं नाही की तुम्ही खूप मोठी वस्तू दान करावी. प्रत्येकाने आपल्या सामर्थ्याप्रमाणे खालील सांगितलेल्या वस्तूपैकी एखादी वस्तू या नवरात्रामध्ये दान करावी. आता कोणत्या वस्तूचे दान केल्याने जीवनातील अडचणी दूर होऊन घरामध्ये सुख शांती निर्माण होऊ शकते, आपल्या जीवनातील काही अडचणी दूर होऊ शकतात, हे जाणून घेऊया. नवरात्रीच्या काळात माता जगदंबा देवलोकाहून पृथ्वीवर येते अशी मान्यता आहे. या काळात खालीलपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता. आता हे दान कोणी करावं, कधी करायचं आणि कसं करायचं? तर पहिला प्रश्न की दान कोणी करायचं, तर दान कोणीही करू शकतं. अगदी फार तुमची रक्कम, तुमची जी कमाई आपण म्हणतो, जी तुमची येणारी तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आहे ती फार मोठी नसेल आणि अगदी तुम्ही थोड्या प्रमाणात तुमची कमाई आहे तर तुमच्या तुमच्या सामर्थ्याप्रमाणे तुम्ही दहा रुपयांची वस्तू सुद्धा दान करू शकता. आता कधी करावं, तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुमच्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही नऊ दिवसात कधीही यापैकी एक वस्तू दान करू शकता. आता कसं करायचं, तर हे पहा, आता तुम्ही ज्या वस्तू तुम्हाला वाटते की दान करायची आहे तर हे तुम्ही घेऊन यायचं आहे आणि ती वस्तू देवघरापुढे ठेवायची. आता घटस्थापना असेल तर तिथे मांडा, देवघरात आहे तुमचं देव घटस्थापना तुम्ही केलेली किंवा बाजूला आहे तर जिथेही तुम्ही देवघर आहे तुमचं तिथे तुम्हाला ठेवायची आहे. देवाला देव देवाला देवापुढे तुम्ही उदबत्ती लावून घ्या, दिवा ओवाळून घ्या आणि ही वस्तू ठेवा. आणि ही वस्तू तुम्हाला त्याच्यानंतर आता ह्या द्यायची. आता दान कोणाला द्यायचंय, तर यापैकी वस्तू तुम्ही तुमच्या घरापाशी, घराजवळ जर तुमच्या परिसरामध्ये जिथे तुम्ही राहता तिथे देवीचं एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही आईला समर्पण आईला अर्पण करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला या वस्तू दान करू शकता. आता यात पहिली आणि महत्त्वाची वस्तू की नवरात्रीच्या नऊ दिवसात आई जगदंबेला वेलची आणि लवंग हे दान सर्वश्रेष्ठ मानलं जातं. म्हणजे सर्व संकटांपासून तुम्हाला दूर करते, सर्व संकटांचा नाश करते असं म्हणतात. म्हणून तुम्ही हिरव्या एका हिरवं कापड घ्या, नवीन असेल तर खूप छान, नवीनच कपडा घ्या, तुम्ही एक नवीन कापड घ्या, छोटं चौकोन तुकडा, आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे असतील नवीन आणा पाच सात नऊ अकरा एकवीस अशा तुम्हाला हिरव्या वेलच्या आणि पाच सात नऊ अकरा एकवीस अशा लवंगा तुम्हाला याच्यामध्ये बांधायची आहे आणि देवीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर अविवाहित मुलींनी अविवाहित मुलींना अन्नदान केल्याने आई भगवतीची कृपा आपल्यावर होऊ शकते. म्हणून तर नवरात्रामध्ये कन्याभोजन दिलं जातं. तुम्ही सुद्धा कन्याभोजन जर घालू शकाल तर खूप छान, नसेल तर तुम्ही एका मुलीला या नवरात्रामध्ये आपल्या घरी बोलवून तिला जेवू घाला आणि तिला काही भेटवस्तूही यावेळेस देऊ शकता.
या व्यतिरिक्त नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसांमध्ये तुम्ही आठ वर्षापर्यंतच्या मुलींना लाल किंवा हिरव्या बांगड्या दान करू शकता. आता नवरात्रीमध्ये केळी दान केल्यानेही पुण्यफळ मिळू शकतं. तर आता तुमचे सामर्थ्य आहे तर तुम्ही दररोज केळी दान गरजू व्यक्तींना करा, नसेल तर नवरात्राचे नऊ दिवसांमध्ये एक दिवस तुम्हाला केळीचं दान करायचं आहे. यानंतरची वस्तू तुम्हाला सांगते की धार्मिक पुस्तकांचं दान या नवरात्रीमध्ये करू शकता. आता धार्मिक पुस्तकं म्हणजे तुम्ही असं तुम्हाला वाटते की आता या नवरात्रामध्ये दुर्गासप्तशती ग्रंथ तुम्ही देऊ शकता, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं काही छोटं पुस्तक असेल तर त्याचं दान तुम्ही करू शकता किंवा कोणतंही धार्मिक पुस्तक असेल त्याचं दान सुद्धा तुम्ही या नवरात्रामध्ये करू शकता. आता यामध्ये आणखीन एक आहे की सवाष्णी स्त्रींना बोलवून तुम्ही खाऊची पानं म्हणजे आपली नागवेलीची जे पानं असतात ते तुम्ही दान करावं किंवा मग याचं तांबूल तयार करा. आता तांबूल हा विड्याच्या पानांपासून म्हणजे पान हे सर्व साहित्य ज्याच्यामध्ये आपण लवंग, वेलची, खोबरं हे सर्व घालून ते कुटून रवाळ कुटून याचा एक पदार्थ बनवला जातो. हे देवी आईला सुद्धा खूप प्रिय आहे. तर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही आई भवानीला तुमच्या घराजवळ परिसरात मंदिर असेल तर तिथे देवीलाही अर्पण करा किंवा तुम्ही एका सवाष्णी स्त्रीला बोलून या तांबूलचं किंवा खाऊच्या पानांचं दान सुद्धा या नवरात्रामध्ये करू शकता. याचसोबत तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. आता अन्नदान म्हणजे गहू, तांदूळ किंवा इतर कोणतंही धान्य या नऊ दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या सामर्थ्याप्रमाणे एखाद्या गरजू व्यक्तीला या नवरात्रामध्ये नक्कीच दान करा. आई भवानीला लाल रंग अतिप्रिय आहे, म्हणून लाल फूल, लाल ओढणी ज्याला की आपण चुनरी म्हणतो आणि लाल ब्लाऊज पीस हे सर्व तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. आता यात सर्वात महत्त्वाचं हे तुम्ही करू शकता की नवरात्रीत जे व्यक्तींना किंवा ज्या महिलांना सवाष्णी असो, विधवा असो, कोणीही असो, त्यांना तुम्ही नऊ दिवस जर ते उपवास करणारे असेल तर त्याला आपल्या घरी बोलून तुम्ही त्यांना फराळीचे पदार्थ देऊ शकता. आणि ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही म्हणजे बनवलेले पदार्थ नसून जे आपले तयार नस आपण न केलेले असून आपण फराळीचे पदार्थ यांना दान करावे. म्हणजे की जसं साबुदाणा, शेंगदाणे, तूप असेल किंवा इतर फळ असतील, याच्यामध्ये खाद्यपदार्थ जे फराळीला चालतात याचं सुद्धा तुम्ही या नवरात्रामध्ये देवी आईला तर तुम्ही देऊ शकता, पण त्याच्या व्यतिरिक्त हे व्यक्तींना, गरजू व्यक्तींना दिले किंवा आपल्या घरी बोलून त्यांना खाऊ घातले बनवून तर त्याचं सुद्धा तुम्हाला या नवरात्रामध्ये अतिशय पुण्यफळ मिळू शकेल. आता तुमच्या माहितीत जर कोणी अशी व्यक्ती आहे जे की ज्यांची परिस्थिती नाही आणि त्यांच्या घरी akhanddiva त्यांना लावायचा आहे किंवा ते लावतात पण त्यांची परिस्थिती नाही, तर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना तुमची इच्छा असेल तर तुम्ही तेल किंवा तूप दिवा लावण्यासाठी हे जर दिलं तर हे सर्वोत्कृष्ट दान या नवरात्रामध्ये ठरेल. आता ती समोरचा व्यक्ती गरजू आहे आणि तुम्हाला माहीत आहे तर असं करा की त्याला तुम्ही तेल आणि तूप त्याचा दिवा तो लावू शकतो. मला वाटतं तेलाचा दिवा सर्वत्र सगळेजण लावतात, तर तुम्ही त्यांना या नवरात्रामध्ये akhanddiva जर लावत असेल आणि त्यांना गरज आहे या गोष्टीची तर तुम्ही तेल जर दिलं तर हे सर्वोत्तम दान ठरेल. तर या नवरात्रामध्ये यापैकी एक वस्तूचं दान करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.